ठाकरेंच्या शिवसेनेनं आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आणखी एक पाऊल टाकल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं शिवसंचार सेनेची स्थापना केली. शिवसंचार सेना कम्युनिकेशन्स क्षेत्रात काम करणार आहे. तर मातोश्री निवासस्थानी ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसंचार सेनेचं बोधचिन्ह आणि नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलं. याच संदर्भात जे या सेनेचे नेतृत्व करणार आहेत ते अखिल चित्रे यांच्याशी बातचीत केली आहे Pudhari न्यूजचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी.
शिवसेना ठाकरेंच्या सेनेने आपण बघू शकतो की एका नवीन सेनेची स्थापना केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शिवसंचार सेना असं त्याचं नाव असणार आहे. ही जी सेना असणार आहे, जी कम्युनिकेशन सेल असणार आहे, आपण जर बघितलं तर ट्विटरवरती जे ट्रोलिंग होतं, त्याचबरोबर जे स्ट्रीमिंग असतं, त्याचबरोबर आपण जर बघितलं की अनेक जे सोशल मीडियावर असणारे रील्स, त्यावरती होणारा आपण बघू शकतो जे वेगळं कंटेंट असेल, त्या संदर्भात ही जी सेना आहे ते नजर ठेवणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जे ज्यांनी हे नेतृत्वाखाली जी सेना स्थापन झाली तेच आपल्यासोबत आहेत, अखिल चित्रे सर आहेत. सर, काय सांगाल, हे काय नवीन कॉन्सेप्ट आता तुम्ही चा-, चालू केलेलं आहे?
अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा संचार तर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आहे, परंतु आता हे जे काय डिजिटलायझेशनचा जमाना आहे, टेलिकम्युनिकेशन, कम्युनिकेशन या क्षेत्रामध्ये देखील शिवसेनेचा संचार हे आता तुम्हाला यापुढे पाहायला मिळेल. आपण आता जे सांगितलं ते फक्त त्याची चुणूक आपण ह्याच्यात दिली की रील्स वगैरे, पण त्याच्यात महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की कॉल सेंटर जे आहेत, मग ते एअरटेलचे असतील, वोडाफोनचे असतील, जिओ असेल किंवा इतर कोणतेही कॉल सेंटर्स असतील जे टेलिकम्युनिकेशन क्षेत्रात किंवा कम्युनिकेशनच्या क्षेत्रात काम करतात, त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ऐंशी टक्के मराठी मुलामुलींना हे नोकरी मिळालीच पाहिजे. हा जुनाच मुद्दा जरी असला.